नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. एकादशीनिमित्त विठुरायाच्या महापूजेचा मान यंदा कोणाला? राज्यात विधानसभा निवडणूक आचारसंहिता असल्यामुळे उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणारी शासकीय महापूजा पुणे विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार यांच्या हस्ते संपन्न झाली. यावेळी निवडणुका शांततेत पार पडाव्यात तसेच राज्यातील जनतेला सुख समाधान लाभावे असं साकडे त्यांनी विठ्ठलाला घातले. आज कार्तिकी यात्रेच्या निमित्तानं अडीच वाजता विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा संपन्न झाली. पुण्याचे विभागीय आयुक्त चंद्रकांत आणि सायली पुलकुंडवार यांच्या हस्ते महापूजा संपन्न झाली. वारकरी प्रतिनिधी म्हणून लातूर जिल्ह्यातील उदगीर येथील विठ्ठल भक्त बाबासाहेब सगर आणि त्यांच्या पत्नी सागरबाई सगर यांना महापूजेसाठी उपस्थित राहण्याचा मान मिळाला. उदगीर इथं गवंडी काम करून आपला उदरनिर्वाह करणारे सगर दाम्पत्य गेली चौदा वर्ष झालं का कार्तिकी वारी करत आहेत. दरम्यान आज कार्तिकी एकादशी असल्यानं श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या गर्भगृहात झेंडू, शेवंती, कार्नेशियन गुलाब अशी विविध पर पंधरा प्रकारच्या पाना फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली आहे. या सजावटीसाठी वेगवेगळ्या पाच टन फुलांचा वापर करण्यात आलाय. ही सजावट पुणे येथील विठ्ठल भक्त राम जांभूळकर यांनी केली आहे. श्री विठ्ठल आणि रुक्मिणी मातेच्या गाभारा झेंडूच्या फुलांसह विविध आकर्षक पाना फुलांनी सजवण्यात आलाय. तसेच स्वळकांबी सभामंडप अशा मंदिराच्या विविध भागांना देखील देशी विदेशी फुलांची सजावट करण्यात आली आहे.
साठी आलो होतो आम्ही पायी यात्रा घेऊन. ते असं घडल म्हणून वाटलं नाही. देवाला काय मागा नाही आम्ही, फक्त आला तेव्हा दर्शन मिळावं एवढंच कर.
असं कधी भाग्य
नाही नाही, कधीच वाटेल नाही, कधी वाटेल नाही.
माऊली, लय चांगलं वाटलं मला, इतका आनंद झाला की मला सांगता येण्या गेले, माझं हृदय भरून गेलं. मला जिंदगीमध्ये असं होईल असं वाटलं नव्हतं. देवपूजा करून घेतील माझ्या वाट, मला कसं बोलिले मला तेच कळणार गेले. हा, तेवढ्या लोकांमधून मला बोलवाय आले, देवानं मला पाठवून दिले, माझ्या हातून पूजा करून घ्यायचं होतं.